यानंतर काही बातम्यांचा वेगवान आढावा. Baramati मधल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 22व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये उपमुख्यमंत्री Ajit pawar हे व्यवस्थापकांवरती भडकले. तुला जेलमध्ये टाकेन असा सज्जड दमही दिला. Market कमिटीच्या Petrol पंपाची जवळपास 1.5 कोटींची उधारी असल्याचं हे प्रकरण आहे. Washim जिल्ह्यामध्ये दोन वेगवेगळ्या समाजाचं आंदोलन. एसटी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी बंजारा समाजाचा मोर्चा, तर एसटी प्रवर्गामध्ये इतरांनी घुसखोरी करू नये यासाठी आदिवासी बांधवांकडून मोर्चाचं आयोजन. Parbhani मध्ये सकल धनगर समाजाचं ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Rahul patil यांच्या घरासमोर ढोल बजाओ आंदोलन. ढोल वाजवत धनगरांच्या आरक्षणाला पाठिंबा देण्याची मागणी. Parbhani च्या पूर्णा तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा. ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ हेक्टरी 50,000ची मदत देण्याची मागणी. Badlapur मधल्या एका परप्रांतीय फेरीवाल्याला मनसैनिकांनी बेदम चोप दिलाय. मराठी भाषा आणि मराठी माणसाविषयी शिवीगाळ करत अपशब्द वापरल्यामुळे मनसेनं चांगलाच दणका दिलाय. Dhule जिल्ह्यातल्या आर्वी गावामधील एका शाळेमध्ये 12वीचा फॉर्म भरण्यावरून वाद झाला. विद्यार्थ्यांच्या पालकांकडून गावगुंड बोलावत कर्मचाऱ्याला मारहाण, तर याविरोधामध्ये गुन्हा दाखल न केल्यास शाळेमधील कर्मचाऱ्यांचा कामबंद आंदोलन करण्याचा इशारा.